नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? सकाळपासून शूटमध्ये मी, त्यामुळे काय जास्त ब्लॉग बनवला नाही. मी आता चालू केला दुपारी ब्लॉग 4 वाजता. काय रे, पिवडीला नका घेऊ म्हणजे का? ती पोरगी नाही का माझी?
आता काय करणार त्यात एक?
हा, पिवडे तुला यायचंय ना? आपी दे मग. चल बसा बसा.
बघा हे बी इकडून.
पिवडीला घेऊ का नको?
नाही.
का नाही? का नाही रे? म्हणजे तुझ्या एकट्याच घ्यायचं का? गाडी पण चालू केली तू आज.
हा म्हणतोय.
चला आता आतमध्ये शूटिंग चालू आहे, तर सगळ्यांना मी आईस्क्रीम घेण्यासाठी चाललो आहे, कारण सगळे थकले. तर कशाला वाढवतो रेसला का तू बावळट आहे का?
मला बी अशी.
तुला बी आईस्क्रीम दात पाडतात ना, थोडी खायची.
मला पण हा? पिवड्या.
किती किती खाते, किती खाते बाबू?
थोडा.
थोडी ना? हा ठीक आहे.
मला खा.
काल विषय असा झाला की मी दाढी करून आलो, दाढी मिशा वगैरे सगळ्या कमी करून आलो, आणि आमचं असं चॅलेंज लागलं होतं की पैसे कटणी करायला नाहीत असं लय लोक म्हणतात, पाठवा म्हणलं पैसे, कटिंग करून येतो. तर 2-4 लोकांनी खरंच पाठवलेत पैसे मला. तर आता केस कापावं लागतील मला, बघू. ए
गपचूप कोणाने इथं बसणार.
किती कालवा करता तुम्ही?
ए गप गप.
मोले गायबच झाले, कृष्णा कुठं दिसनाच आहे का? होय रे, काय आईस्क्रीमचं दुकान टाकायचं का?
टाकायचं का आपण आईस्क्रीम दुकान?
नाही नाही नाही.
आता आम्ही ह्या चौकात गेलो, पेन्सिल चौकात, सिटी चौकात, ह्या रोडने आईस्क्रीम आली हुडकतोय, पण काय कुठं दिसा नाही.
अहो इतकं
आणि मॉलमध्ये आईस्क्रीम घ्यायला गेलं तर 80 रुपयाला एक आईस्क्रीम, आपल्याला 10-12 आईस्क्रीम न्यायचे, आता 1000 रुपये जातील आईस्क्रीमला. काय करावं, काय करायचं?
भेटतंय का नाही आईस्क्रीम?
सरगम लिखेंगे कभी आंखों का. बंद कर रहे
पण कपडे.
कपडे होय द्वारका का
हा.
सगळीकडेच भेट.
शॅम्पू माग.
हवा इकडं इकडं आपण आपल्या इकडं घर होतं पहिलं.
एक ज्यूस पिऊ आपण, ज्यूस.
ज्यूस का? मला आईस्क्रीम पाहिजे.
ए इथं इथं ए बंद कर की का दोन मिनिट.
आईस्क्रीम.
तर चला आता ज्यूस सेंटर मध्ये ज्यूस घेऊ. पिवळ्या तुला काय घ्यायचंय?
Ice cream.
Ice cream. हा ह्याला द्या ही आईस्क्रीम. कसं लागते पिऊ? केस कापण्यासाठी मला तिघा जणांनी, 5 जणांनी पैसे पाठवले. तुम्हाला सांगतो त्यांची नावं. जगताप अमोल यांनी एक 100 रुपये पाठवल्यात. नेहा म्हणून आहे त्यांनी एक पाठवल्यात 100 रुपये. आणि संदीप रान यांनी एक 100 रुपये पाठवल्यात. आणि दोघा जणांनी एक एक रुपया पाठवलाय मला. महेश आठवले आणि विजय सरवदे ह्या दोघांनी एक एक रुपया पाठवलाय. तर सर्वांना thank you. मी केस कापणार आज संध्याकाळी पण.
पाठवलं तर पूजा हसती या. पाठवलं का नाही 1 रुपया का होईना म्हणते.
पाठवला काय पण त्यांनी.
पाठवला पाठवला.
माझ्या शब्दाला मान दिला त्याबद्दल thank you.
हा, ले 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 मोठा शब्द आहे तुझा. चला, पार्सल घ्या सगळ्यांना 20-20 रुपयाचा मावा. चला.
मी अजून एक आईस्क्रीम.
अरे किती खातो आईस्क्रीम? जास्त आईस्क्रीम खाल्ल्यावर कृष्ण काय होतं माहिती का? दात पडतात.
अजून एक खायची.
अरे बास ना, ह्याच्यात तर डबल दिलेला का एवढं असतं का? आम्ही आता चाललो या पाटसला दिव्याकडे, कारण दिव्याचा आज आहे वाढदिवस. तर चला, आपली मुबोली भाची म्हणजे मानलेली भाची आहे. तर तिने सकाळपासून, सकाळपासून म्हणण्यापेक्षा किती दिवस झाला का पूजा फोन करते ते?
अहो आपण आता त्यांचा ते होतं का कशाला गेलतो जत्रेला, तेव्हापासून म्हणले मामा तुम्ही या बर्थडेला, 30 तारखेचा बर्थडे.
हा, जत्राला जत्राला पण सांगितलं, जत्राला पण सांगितलंय. आणि विषय म्हणजे मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, आम्ही गेलो नाही. आमचा कोणाचा पण वाढदिवस असेल तर ते पटकेनं न सांगता आधीच येते, तर केक बिक कापून जातात. मग आपलं पण कर्तव्य बनतं जाणं. आणि विषय असा की आज शूटिंग एवढं सगळं करून पण आता संध्याकाळी चाललोय, वाजले 6, यायला 9-10 वाजतील I think. तर चला, इथं काय सिटी चौकात ही स्पीड ब्रेकरचं काम चालू आहे, त्यामुळे गर्दीच राहते सारखी. वाढ झालं थांबलो इथं. काय म्हणतो रे बाबा?
मोबाईल त्या शूटिंग कराय.
आता आम्ही पाटसमध्ये पोहोचलोय. आता दिव्यासाठी केक नाही तर काहीतरी गिफ्ट घेऊया, जाऊया आपण.
मम्मी
चल ना, पलीकडे उतर. काय होतंय, चडी गळते काय?
चड्डीला बेल्ट नाही.
फायनली पोहोचलोय दिव्याच्या घरी आणि कृष्णाने आधीच गिफ्ट आणले. हे रताळ्या त्या पिशवीत तर ठेव केला का त्याच्यात?
हा
त्या पिशवीतला केक आणखी, केक पण आणखी.
कुठली?
ते केक, लाल केक.
मी खाणार आहे.
लाल केक खाणार आहे का तो?
लाल नाही ती.
तुझा काळा केक आहे ना, ते लाल केक घे ना मग. चुकली का पोरगी? चला. अरे काय गाजावाजाच ना. अयो किल्ला, अरे बापरे, हे लय भारी किल्ला केलाय. माणसं, अयो किल्ल्यावर पहिरेदार. <laughs> लय किल्ला भारी केला हा महाराजांचा. इथं काय भाकरी करतात काय? जात्यावर धावत्यात. मस्त केला.
मामा तर आले आले direct.
<laughs> Happy birthday to you.
Thank you thank you. Krishna कुठे गेला?
हाय की, हाय ना, हाय की. मी एकटा कुठं जातो का? एकटा कुठं जात नाही मी.
आला आला डॉन आलं.
कशी आहेस?
बरी आहे.
मला वाटलं आता गर्दी असेल, सगळे गाडी लावायला जागा भेटते का नाही म्हणलं आता इथं
कोण आता आपल्याशिवाय कोण असेल ते?
बर्थडेला.
तू तर काय
झोप येतच आहे ती.
कोण कोण येणार आहे?
कोण नाही तुम्ही?
कोणच नाही तुम्ही.
आपणच का? आपणच बेस्ट, आपणच बेस्ट.
बाबा ते बघा ना.
खातो का?
दिदे प्रथमेश दिदे.
चावतय लय चावतय पोपट ह्या लय बेकार चावता.
चांगली डेकोरेशन केलंय की दोघांनी.
पिशवीला भेटतोय हा.
का दादाने केलं? तिनेच केलंय, तिनेच केलंय. ऑनलाईन मागवलंय माहिती.
आय, आता काय कर?
अगं I I I, तू तर आता बुटिकीनच झाले की ग.
बुटिकीन.
बुटिकीन लय मस्त असले.
ते दुखतंय माझं, अख्खं फुगावलंय आणि फुगवून बी आणि हसून बी.
हसून का फुगून? अगं शूटिंग चालू होतं त्यामुळे काय वेळच भेटला नाही, तरी शूटिंग लवकर आटापलं आणि इकडं आलो या. तर बघा आता दिवेला आपण थोडस बर्थडे तयारी केलेली आहे.
कृष्णाला ठेवले तो. नको पुढं राह, हे दुखतंय अख्खं माझं.
केक तर नको म्हणले आणायला, केकची ऑर्डर दे.
केक ऑर्डर दिली.
त्यामुळे ही आम्ही छोटं मोठं गिफ्ट घेतले. काय घ्यावं ते समजा आणि एक जरा विचारते म्हणलं आज जावा, म्हणलं कुठं जाता आतमध्ये गाडी घेऊन.
आतमध्ये
त्याला फायनली बर्थडेची तयारी झालेली आहे इकडं. आणि आता केक कापायचा आपल्या रजिस्ट्रारचा. हा कोण कापते झाले ना वळून बिळून?
हा.
घ्या कापून केक, चला.
या का आपण, चला चला चला.
ए, घे, काप.
कसं माहितीये, हे लावायचे ना.
कापा कापा कापा, लाव लाव लाव.
काय म्हणतात त्याला, आयुष्यामधलं एक वर्ष.
ए माग Sir.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Divya.
Birthday to happy birthday reel star, happy birthday, happy birthday.
जरा तुम्हाला.
मलाच होय.
ए अरे तिला चारायचा असतो पहिला का.
धर कृष्णा तुला.
नको नको नको, ती नाही खाणार. हा थांब की मला पण चारू दे. लय केक खाऊ नको केसात.
नाही, बदला बदला बदला, तरीचा बदला.
नाही नाही रे.
तरीचा बरोबर.
नको नको नको, केक नको, मला ते खायचे. थोडंसं खाऊन मी.
मला नाही चारायचं आता.
धर. नाही बाई.
कोण फोटो काढते?
हाय केक. हा, मी काय राहू दे, राहू दे फोटो स्क्रीनशॉट.
संपला केक तवर. आता केक नाही घेणार.
अजून काय पाहिजे?
तिला पाहिजे वे.
जर रिस्टार खा.
रजिस्टारला रजिस्टार.
थांबा थांबा, ते असं इथं लावायचं असतं ती
नाही
ए
खायचं ना.
चारायचं.
ए, चेहरा खराब होईल.
कॅडबरी जायचं ही.
हा.
काय फोटो काढायचा?
मग कशासाठी इतक्या वेळ धरलंय?
थंबनेलला फोटो घे. थंबनेलला फोटो घे थंबनेल.
सर रे आप्पा सर.
केक बी लागलाय हाताला.
आपा.
थंबनेलसाठी घे.
त्याला सगळे आप्पाच म्हणतात ना.
हा धरा, तुम्हीच रील स्टार येत.
नाही खायचं असतं. सगळं बसतंय तोंडात.
राहू दे केक चालेल.
केस.
नको नको नको, मला ते आता लय कसं तरी व्हायला लागलं.
साखर थोडीशी.
थोडी द्या सकाळ.
ती काळा करतोड आहे ना. चला चला चला, बस आता रात्र झाली, अंदाज आला. चला जातो आता आम्ही. मला असं वाटतं मी जिंतीतनच निघालोय, सगळ्याला हाय बाय करतोय.
Bye bye.
तर चला मित्रांनो, बराच उशीर झाला, 9 वाजल्यात, आता आपण निघूया बारामती. मित्रांनो, जाता जाता मी जरा पाटसच्या पुढं थांबलो. वासुंदे गाव आहे आणि बारामती पाटस रोडला आपल्या मित्राचं एक हॉटेल आहे, हॉटेल मैत्री म्हणून. तर रात्रीच्या 10 वाजल्या जवळजवळ आणि हे ते हॉटेल मैत्री आहे. या ठिकाणी बघा काय काय भेटतंय. डवारा मटण थाळी आहे, स्पेशल मच्छी थाळी, चिकन थाळी आहे. तर मित्राने फोन केला, त्याला समजलं मी इकडे आलोय. तर हे बघा, हा आहे आपला मित्र अक्षय. <laughs> तर ह्यानं हा हॉटेल टाकलेलं आहे. तर तुम्ही कधी ह्या रोडला आलं तर नक्कीच जेवायला वगैरे नक्कीच या. जवळच आहे ही. हे बघा, इथं पुढं जे आहे ना, हे पुढं हा ब्रिज आहे. कुठला आपला कुरकुंभ ब्रिज आहे बघा. हा हा जो दिसतोय ना ब्रिज, हा आहे कुरकुंभ ब्रिज. आणि इकडं आहे हा पाटसवरनं येणारा हायवे, हा पाटस पालखी महामार्ग बघा, पाटसवरनं येणारा. तुम्ही घाट चढून आला वासुंदे गावातनं, लगेच लेफ्ट साईडला हे हॉटेल मैत्री आहे. कधी जर ह्या रूटला आला तर नक्कीच तुम्ही ह्या हॉटेलला व्हिजिट करा.